अ, साकिब नाचन हा आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आहे. अ, भारतामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी बॉम्बस्फोट घडवून आणलेले. सिमीचा पूर्वाश्रमीचा तो अ, आंतरराष्ट्रीय सचिव होता आणि अनेक आतंकवादी संघटनेशी त्याचा संबंध होता. त्याला भारतीय संविधान मंजूर नाही आहे. अशा प्रकारे त्याचं जे देशविरोधी कारवाया चालत होत्या त्यामध्ये त्याचा मुलाला, त्याचा पुतण्याला, मुलगा अ, शामिल, पुतण्या आकिफ आणि त्याला स्वतःला एन I A दिल्लीनी ताब्यात घेतले होते. त्याच्यात त्यांना त्यांच्या कस्टडीमध्ये असताना अनेक बातमी मिळाल्या की काय काय आहे. त्या हिशोबाने एन I any Padgha Borivali येथे दोन दिवसापूर्वी धाड टाकली होती. त्याच्यात त्यांना शस्त्रसाठा वगैरे अनेक गोष्टी मिळाल्या आहेत असं समजले. साकिब नाचन हा मुळात अ, अ, इस्लामिक कट्टरवाद, ज्याला शरिया कायदा पाहिजे भारतामध्ये, याला अ, अ, दारुल इस्लाम हा एक ध्येय घेऊन ते चालले आहेत आणि त्या कर ते त्या प्रवृत्तीमध्ये काम करत असताना अ, उग्रवादी प्रशि प्रशिक्षण घेणे, इथे उग्रवादी तयार करणे, अशा सगळ्या घातपाती कारवायामध्ये तो सामील होता. अनेक बॉम्बस्फोट त्यांनी घडवून आणलेले आहेत. त्याचं स्वतःच्या गावचा एक तारिक गुजर नावाचा सरपंच होता, त्याची सुद्धा हत्या त्यांनी त्याच कारणाने केली, कारण तो थोडा मवाळवादी होता. ललित जैन ॲडव्होकेट आपले जे गोरक्षणाचे काम करायचे, त्यांची हत्या सुद्धा त्यांनी दोन हजार दोन साली घडवून आणली. त्यानंतर माझ्यावर सुद्धा हल्ला त्यांनी दोन हजार बाराच्या साली केला होता. अशा प्रकारे जे कोणी इस्लामच्या विरोधात करतायत, कार्यवाही करतायत किंवा त्यांच्याविषयी त्यांना दुराग्रह आहे किंवा अशा गोष्टी ते उघडकीस आणतात, गोवंश हत्याचा विरोध करतात, अशा लोकांना नेस्तनाबूत करायचं, त्यांचं म्हणजे सरकारविरुद्ध, कायद्याच्या विरुद्ध कारवाई करायची, अशा प्रकारची मनोवृत्ती असलेला एक कट्टर इस्लामिक विचारधारा ठेवणारा व्यक्ती आहे.
मुळातच बोरिवली पडघा यांचा मूळ बिझनेस काय आहे?
या गावामध्ये असं गरीब गाव आहे. ते असं सांगितलं जातंय की एकोणीसशे सत्तरच्या दंगलीमध्ये जे काही लोक विस्थापित झाले त्यापैकी पडघाच्या शेजारी एक छोटासा गाव वसवला गेला, त्याला नाव बोरिवली दिला. त्या गावामध्ये सगळे मुसलमानच राहतात. पडघा आणि बोरिवली हा जोडगाव आहे.
अंतर्गतच आहे, दोन मिनिटांचा अंतरावर गाव सुरू होतो. तर त्या गावामध्ये पूर्णपणे जवळजवळ सत्त्याण्णव टक्के मुस्लिम वस्ती आहे. एक तीन चार टक्के आपले बौद्ध बांधव आपले तिथे राहतात, परंतु जीव मुठीत ठेवून ते राहतात तिकडे. आणि पूर्वी ते काय धंदे करत होते, कशामुळे ते इकडे आले, शेती वगैरे काय त्यांची उपजीविका नव्हतीच, परंतु छोटा मोठा मासळीचा व्यवसाय वगैरे इत्यादी करून ते आपला उदरनिर्वाह करत होते. कालांतराने त्यांनी बघितलं की अशा प्रकारे आपली दहशत निर्माण केल्यानंतर या परिसरमध्ये होणारे सगळे आर्थिक फायदे आपल्याला मिळू शकतात. खूप ऑपॉर्च्युनिटी होती म्हणून सरकारी जमिनी भरपूर होत्या, फॉरेस्टच्या जमिनी तिथे होत्या, त्यानंतर गुरचरण जमिनी होत्या, त्या सगळ्या हडप केल्या हळूहळू. कोणी बोलायला तयार नाही, दादागिरीने गुंडागर्दीने ते सगळे हडप केले, आपली दहशत वाढवली, माऊलीचा डोंगर कव्हर केला, वावलीच्या डोंगरवरती सुद्धा त्यांनी प्रयत्न केला, प्रशिक्षण केंद्र सुरू केले आणि त्यामुळे एक भीतीचा वातावरण त्या परिसरमध्ये निर्माण केल्यानंतर तिथे जे कोणी गोडाऊन वगैरे बांधतात त्यांच्याकडनं हप्ते सुपारी वगैरे घेणे, त्यांच्याकडनं प्रोटेक्शन मनी घेणे, जमिनी बळकवायचे लोकांचे, गो तस्करी करायची, गाईचा खूप मोठ्या प्रमाणावर मुंबईमधला पुरवठा जो आहे मांसाचा, गोवंशाचा मांस त्यांना पाहिजे, तो सगळं जास्त करून बोरिवली गावातनं त्यांना कत्तल करून पुरवला जात होता. आजही पुरवला जाते गुपचूप, मध्यरात्री केव्हाही ते गाड्या निघतात तिकडनं खूप मोठ्या प्रमाणावर. आणि खैराचा लाकूड हा ते त्यासाठी तर जंगल खात्याशी फॉरेस्टचे जेवढे अधिकारी आहेत ते सुद्धा त्यांच्या दहशतीखाली असतात नेहमी, आणि म्हणून खूप मोठ्या प्रमाणात खैराचा लाकूड हे तस्करी करणे, चोरून आणणे जंगलातनं आणि त्याची तस्करी करणे अशा प्रकारचे व्यवसाय आहेत. मग अशी खंडणीचे पैसे, मोठे मोठे बंगले बांधलेले, एकेकाचा जे एकेकाळी मासळी विकायचे, छोटा मोठा काम धंदा करायचे, त्यांचे करोडो रुपयाचे बंगले आहेत, खूप मोठे मोठे उद्योग आहेत, खूप मोठे मोठे गोडाऊन्स बनवून घेतलेले आहेत, फॉरेस्टच्या जमिनीवर आहे, गुरचरण जमिनीवर आहे. अशा प्रकारे ते फोफावलेत, दहशत करूनच फोफावलेले आहेत आणि त्यांना देशाचा कायदा मंजूर नाही आहे. त्यामुळे पडघा पोलीस स्टेशन पण त्यांच्यामध्ये त्यांच्यावर काही कारवाई होत नाही.
पोलीस यंत्रणा यामध्ये काय म्हणजे काय या पोलीस यंत्रणा सहकार्य करत नाहीये का?
पोलीस यंत्रणा हतबल आहे, एना एना कारवाई करावी लागते. विचार करा की ह्यांची दहशत किती आहे की एटीएसचे लोक जेव्हा अंधेरीवरनं इथे आले होते त्यावेळेला त्यांच्या महिलांनी त्यांना पळवून लावले होते, महिला समोर आले होते आणि त्यांच्या एका विहिरीमध्ये अनेक ए के फोर्टी सेवन सारखे घातक शस्त्र सुद्धा त्याच्यातनं सापडले होते विहिरीमधून. तर अशा प्रकारे त्या गावामध्ये दहशत एवढी आहे की तुम्हाला आता लष्कर पाठवल्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती नाही. पोलिसांची तर काही ताकदच नाहीये, पोलिसांच्या लाठ्या सुद्धा कामाला येणार नाही. त्यामुळे मोठा एक लष्करी अभियान केल्याशिवाय, जसं म्यानमारमध्ये झालेला होता तसेच कुठले तरी एक कारवाई करावी लागेल की लष्करनी तो गाव ताब्यात घ्यावा आणि सगळं निर्मूलन करून टाकावा, कारण पोलीस प्रशासन हे काही करू शकणार नाही अशी परिस्थिती तिथे आहे.
अल शाम म्हणून घोषित करण्यात आले ते नक्की काय आहे?
अल शाम म्हणजे एक शेरियामधला नाव आहे की हा अल्लांचा गाव आहे. सिरियाच्या बेसवरती, इसिसच्या धर्तीवरती, म्हणजे इसिसच्या कायद्यानुसार त्यांचं म्हणणं असं आहे की हा अल शाम म्हणजे अल्लाचा गाव आहे, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांनी नामकरण सुद्धा करून टाकले. आपण बोरिवली गावात गेलात तर तुम्हाला एकही पाटी हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये सापडणार नाही आणि म्हणून त्यांनी घोषितच केलंय. तिथे आपल्या नियमानुसार जे ग्रामपंचायतचं कार्यालय असतो त्या कार्यालयामध्ये राष्ट्रपतीचा फोटो पाहिजे, पंतप्रधानाचा फोटो पाहिजे, पण ते नाही ठेवत. त्यांचं म्हणणं आहे की हम मोदी को नहीं मानते, हम राष्ट्रपती को नहीं मानते, हमारा एक ही अल्लाह है. तो त्यांच्या म्हणजे सरकारी कार्यालयामध्ये सुद्धा, ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये सुद्धा त्यांचा आग्रह असतो नाही करणे का.
Speed news Bharat.